आमचे कविमित्र ज्ञानेश्वर गायके सर यांचा पेरणी हा कविता संग्रह माझ्या हातात आहे आणि सरांच्या सर्व कविता खूप सुंदर आणि मनाला भावणाऱ्या आहेत. त्यापैकी मला एक कविता गावीशी वाटली, ती कविता मी आपल्यासमोर सादर करतो. कवितेचं नाव आहे लेक लाडकी बापाची. लेक लाडकी बापाची, लेक कीर्ती हो ज्ञानाची, रूप साक्षात लक्ष्मीच, लेक देवता विद्येची, लेक गोजिरी हो छान, ज्ञान ज्योतीचा प्रकाश, माझ्या लेकीच्या मुठीत येवो सारे हो आकाश. जन्म लेकीचा हो होता, आले चांगले दिवस, वृक्ष जीवनाला आता लागे जगण्याचा ध्यास. लेक कीर्ती हो कुळाची, लेक रूप हो फुलाच, लेक काळीज बापाच, लेक वैभव घराच. लेकीसाठी तुटे जीव, माय बापाच हो खूप, लेक आधार हो खरा, सांगे सर्व आई बाप. लेक छोटी माझी माय, देवा तुझाच प्रसाद, तिला सदोदित मिळो देवा तुझा आशीर्वाद, देवा तुझा आशीर्वाद. लेक बापाची लाडकी, लेक कीर्ती हो ज्ञानाची, रूप साक्षात लक्ष्मीच, लेक देवता विद्येची, लेक देवता विद्येची, लेक लाडकी बापाची, लेक लाडकी बापाची.